एम जे न्यूज नव्वद आजच चॅनलला सबस्क्राईब करा.
ड्रग्ज माफिया चत्तरसोबतचे विखेंचे फोटो, काचेच्या घरात बसून दगडफेक. खासदार नीलेश लंके यांचे विखे पाटील यांना जाहीर आव्हान. खोट्या फोटोच्या राजकारणाला प्रत्युत्तर, लंके आक्रमक. अहिल्यानगर प्रतिनिधी. राजकारणात मुद्दे संपले की फोटो बाहेर काढायचे, बदनामीचा धुरळा उडवायचा आणि खोट्या प्रचारावर निवडणूक जिंकायची हा प्रकार आता उघडपणे सुरू आहे. मात्र ज्यांची घरे काचेची आहेत त्यांनी दुसऱ्यांवर दगड मारू नयेत, अशा शब्दात खासदार नीलेश लंके यांनी माजी खासदार सुजय विखे पाटील यांना जाहीर इशारा दिला आहे. ड्रग्ज प्रकरणात अटकेत असलेल्या भूषण उर्फ ऋषी चत्तारसोबतचे विखे पाटलांचे फोटो व्हायरल होताच राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. खासदार लंके यांच्या पत्नी सौ राणीताई लंके यांच्यासोबत ड्रग माफिया ज्ञानदेव शिंदे याचा जुना फोटो व्हायरल करून शिंदे हा लंके यांचा जवळचा कार्यकर्ता असल्याचा कांगावा विरोधकांनी केला. या आरोपांना लंके यांनी थेट आव्हान देत सार्वजनिक आयुष्यात हजारो लोक भेटतात, फोटो काढतात, कुणाच्या कपाळावर त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी लिहिलेली नसते. एका फोटोवरून नाते जोडणे म्हणजे बालिशपणा आहे, असे ठणकावले. जर एका फोटोवरून ड्रग्जशी संबंध जोडायचा असेल तर या प्रकरणातील मुख्य आरोपी भूषण उर्फ ऋषी चत्तार याच्यासोबत माजी खासदार सुजय विखे पाटील आणि पारनेरचे आमदार काशीनाथ दाते यांचे अतिशय जवळचे फोटो काय सांगतात, असा सवाल करत लंके यांनी थेट आरसा दाखवला. या तर्काने मग ड्रग माफिया कोण, असा खडा सवाल उपस्थित करत विखेंच्या राजकारणावर घणाघात केला. या प्रकरणात कसलीही खातरजमा न करता बातम्या चालविणाऱ्या एका वृत्तवाहिनीवरही लंके यांनी ताशेरे ओढले. हे दिशाभूल करणारे वृत्त आहे, सत्याचा कणही नाही. सायबर गुन्ह्याखाली गुन्हा लढणार असून कायदेशीर लढाई लढू, असे त्यांनी स्पष्ट केले. विकासाची दृष्टी नाही, विकासाची मानसिकताही नाही. राजकीय मैदानात पराभव स्वीकारावा लागल्याने आता खोट्या बातम्या आणि फेक फोटो पेरून प्रतिमा मलिन करण्याचे बालिश प्रयत्न सुरू आहेत, अशा घणाघाती टीका करत लंके म्हणाले की पारनेरची आणि जिल्ह्याची स्वाभिमानी जनता या अपप्रचाराला बळी पडणार नाही. कितीही खालच्या थराला जाऊन राजकारण केले तरी नीलेश लंके डगमगणार नाही. खरंच वाद घालायचा असेल तर तो विकासावर घाला. वेळ तुमची, जागा आमची. मी समोरासमोर जाहीर चर्चेला तयार आहे, असे थेट आव्हान लंके यांनी दिले. फेक फोटो आणि खोट्या बातम्यांनी अपयश झाकता येत नाही. ज्या पोलीस कर्मचाऱ्यांचा उल्लेख तुम्ही करता त्याला आशीर्वाद कुणाचा होता, नियुक्ती कुणाच्या शिफारसीने झाली हे जिल्ह्याला चांगलेच माहिती आहे, असे सूचक विधान करत लंके यांनी विखे पिता पुत्रांवर निशाणा साधला. विखेंच्या कोर्टात चेंडू, चोख प्रत्युत्तर देत नीलेश लंके यांनी विरोधकांची कोंडी केली असून राजकीय मैदानात आता आरोप प्रत्यारोप नव्हे तर विकासविरोधी अपप्रचार अशी थेट लढत उभी राहिली आहे.
चेंडू आता विखेंच्या कोर्टात आहे. समोर येणार की फोटो आड लपणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. प्रतिनिधी जावेद मनियार, एमजी न्यूज नव्वद, अहिल्यानगर.